मंडळी, आज आपण तांदुळजाची भाजी करायला तयार. कशी करायची ते दाखवते. का अशी भाजी निसून घ्यायची, शेंडे शेंडे पानं पानं लय कांड्या येऊ द्यायच्या नाही तर पण झाली. तेव्हा का एवढा गर्दा पण निघालाय. याला दोन तीन वेळा धुवून घ्यायचं निर्मळ. ते गड्याच्या पाकोळ्या सोलून घेतल्या आता. ते मिरच्या पण टाकायच्या मध्ये, वाटून घ्यायचं बारीक असं. एक कांदा कापून घेतलाय. तो का लसूण मिरच्या वाटणं झाल्या भरून घ्यावा असं. हे का लोखंडाचा तवा घ्या ठेवलाय म्या. तुमच्याकडे तवा नसला तरी लोखंडाची कढई वापरू शकता. हे बघ, तेल टाकायला एक पळी आहे, आपल्याला लागेल तेवढं टाकायचं. हे का अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे तेलात, कळलं की. हे का थोडा हिंग टाकाले, तो का कांदा टाकाले, तो काय लसूण आणि हिरव्या मिरच्या वाटलेल्या टाकायला टाकून घ्यायचा याच्यात आता. तो काय याला असा हलवून पाच मिनिटं झाकून ठेवायचं, पाला चांगला शिजते. पाच मिनिटं झालं, आता उघडाले हे बघा. तो काय एवढं मीठ पाट टाकाले, पालेभाज्याला मीठ कमी लागते तर आपल्याला लागते तसं टाकायचं. चांगलं मिसळून घ्यायचं असं खालीवरी खालीवरी करून झाकून ठेवायचं, भाजी तयार होते तर. झाले आता याला उघडून घ्यायला.
भाजी झाली तयार. हे बघा, भाजी बनीना झाली आमची. हा, भाकरी संग चपाती संग खाऊ शकता. आमचा व्हिडिओ आवडला असला तर कमेंट करा, लाईक करा, काय सरप्राईज करा. धन्यवाद मंडळी.